यवतमाळचे जिल्हाधिकारी पंकज आशिया साहेब यांची आपल्या पुसद येथे आढावा बैठक नुकतंच संपन्न झाली. आपले चॅनल सुद्धा विविध प्रश्न घेऊन हे त्यांच्या दरबारी त्यांचीच भेट घेण्याचा एक प्रयत्न करणार आहे. आपले जे एनपीएच प्रकरण असो किंवा पुसदमध्ये ज्याप्रमाणे श्रीरामपूर ग्रामपंचायत असो, पुसदमधले जेवढेही ग्रामपंचायत त्यांच्या अंतर्गत चाललेला भ्रष्टाचार याबाबत आपण त्यांचीच एक प्रतिक्रिया घेऊ. सर नमस्कार. पुसदमध्ये नगरपालिका असो, ग्रामपंचायत असो, यामध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार चालू आहे. पावसाळ्यापूर्व कोणतीही पूर्वतयारी नाही. त्याचप्रमाणे जे एनपीएच सारखे जे पुरवठा विभागांतर्गत लाखो रुपयाचे, कोटी रुपयाचे घोळ झालेले आहे, पुरावे देऊन सुद्धा संबंधित व्यक्तीवर कारवाई होत नाही, याचे कारण काय?
चौकशी समिती नेमली आहे आणि तीन ते चार दिवसांत त्याचा अहवाल येणार आहे. चौकशीमध्ये जर कोणी दोषी आढळून आला तर त्याच्यावर शंभर टक्के कारवाई होईल.
नगरपालिकेमार्फत जे रस्ते बनतात ते दोन महिन्यात फुटतात, पीडब्ल्यूडी मार्फत जे रस्ते बनतात ते अगदी तीन महिन्यामध्ये फुटतात. सर, एसडीओ कार्यालयाचेच जे कार्तिकेयन साहेब असताना जे सिलिंग बनवली ते अगदी सात महिन्यामध्ये फुटली, तर याबाबत जे संबंधित दोषी अधिकारी कर्मचारी यांच्यावर कारवाईबाबत तुम्ही कशी प्रतिक्रिया द्याल?
ठीक आहे, कारवाई करायला लावतो त्याच्यावर.
एक महत्वाचा विषय, भर पावसामध्ये नगरपालिकेचे जे अंतर्गत येणारे मोतीनगरचे गार्डन आहे ते वाचवण्यासाठी नगरपालिकेचेच मोतीनगरचेच ग्रामस्थ तिथे उपोषणाला भर पावसात बसलेले आहे, तर याबाबत आपली प्रतिक्रिया काय राहणार?
एकदा माहिती घेतो त्याच्याबद्दल, काय इश्यू त्यांचा सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतो.
नुकतंच आपण बघितलं की जे जिल्हाधिकारी साहेब आहेत पंकज आशिया यांच्या मार्फत जे संबंधित विषय आहे या विषयावर लवकरात लवकर कायदेशीर कारवाई करू अशी त्यांची प्रतिक्रिया त्यांनी दिलेली आहे. जी आढावा आजची बैठक झालेली आहे ते संपूर्ण डिपार्टमेंटची फेस टू फेस जी आढावा बैठक घेण्यात आलेली आहे. ही बैठक आपले पुसद येथील जे उपविभागीय अधिकारी तथा दंडाधिकारी साहेब पुसद यांच्या कार्यालयामध्ये घेण्यात आलेली आहे. आता बघू जे संबंधित प्रश्न आपण त्यांच्यासमोर मांडले या विषयाबाबत माननीय जिल्हाधिकारी साहेब पंकज आशिया यांच्या मार्फत काय कारवाई करण्यात येते आणि सकारात्मक पाऊल उचलण्यात येते का? संबंधित दोषी व्यक्ती अधिकारी ज्याप्रमाणे प्रूफ देऊन सुद्धा जे खालच्या लेवलचे अधिकारी कर्मचारी त्यांची पाठराखण करत आहे त्यांची कान उघडणे माननीय जिल्हाधिकारी साहेब हे करतील का? आता यावरही समोर जेवढीही कारवाई होईल आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून नक्कीच प्रसिद्ध करू. बघत राहा द टाइम्स ऑफ पुसद. धन्यवाद.